आता राज्यामध्ये स्मार्ट मीटर बसवण्यासाठी अनेक नाना प्रकारच्या योजना आखा लागलेल्या आहेत. MSEBचे अधिकारी काय पाहिजे ते विदाऊट कागद, काय विदाऊट सहीचे कागद दाखवल्यात. काय ठिकाणी, काय ठिकाणी हे सब ठेकेदार आहेत, त्यांनी त्यांची आयडिया वापरायला लागल्यात आणि मीटर बसवण्याचा पराक्रम चालू आहे. मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, मुळात म्हणजे या कंपनीचे टेंडर ज्यांनी घेतलंय, या टेंडरमध्ये वास्तविकरित्या हे जे काही प्रीपेड आणि पोस्टपेड मीटर आहे, या मीटरचं पेटेंट हे एका कंपनीकडे आहे. ती कंपनी आहे सोमोटेक इनोव्हेशन्स प्रायव्हेट लिमिटेड. ही नागपूरची कंपनी आहे आणि याचे ओनर आहेत गिरीश बाचाटे साहेब. या गिरीश बाचाटेनी याचं पेटंट घेतलंय 19/7/2007 रोजी आणि पेटंट क्रमांक आहे 208216. ज्या कंपनीला पेटंट मिळालंय त्या कंपनीची NOC घेतल्याशिवाय देशामध्ये एकाही राज्यामध्ये हे टेंडर देता येत नाही. त्यामुळं ह्या प्रत्येक टेंडरधारकांनी याची NOC घेतलेली नाही आहे. या पेटंटला अंदमान निकोबार आणि गोवा राज्य जे काय केंद्रशासित प्रदेश आहेत, यांनी मात्र त्यांच्या टेंडरमध्ये स्पष्ट उल्लेख केला आहे की पेटंट कंपनी जी आहे ती 208216 या पेटंट कंपनी होल्डरचं जोपर्यंत ना हरकत दाखला येत नाही तोपर्यंत निविदा मान्य करणार नाही, असा स्पष्ट उल्लेख केलेली ही फक्त राज्य आहेत. आता जर महाराष्ट्रातला नुसता विचार केला तर महाराष्ट्रामध्ये जे मीटर बसणार आहेत त्याची व्हॅल्यू आहे टोटल रक्कममध्ये 28,995.53 करोड रुपये, म्हणजे सुमारे 29,000 कोटी रुपयाचे टेंडर आहे आणि मीटरची संख्या आहे 2,35,99,491, एवढे मीटर बसणार आहेत. आता या अदानी ग्रुपला बघा, भांडूप, कल्याण, कोकण, बारामती, पुणे, कोल्हापूर या ठिकाणचे टेंडर आहे. नागार्जुन कंस्ट्रक्शन कंपनीला आहे नाशिक, जळगाव, लातूर, नांदेड, औरंगाबाद आणि मोंटी कार्लो या कंपनीला चंद्रपूर, गोंदिया, नागपूरचा आहे आणि जिनस पॉवर या कंपनीला अकोला, अमरावती या झोनचा आहे. या अशा पद्धतीने हे टेंडर घेतले. या कोणीही या टेंडरधारकांनी याचं पेटंटची मंजुरी असणाऱ्या कंपनीकडून ना हरकत दाखला घेतलेला नाही, त्यामुळे ही कंपनीच कोर्टात गेलेली आहे. उद्या जर समजा या कंपनीच्या बाजूने निकाल लागला तर या पैशाला जबाबदार कोण? हे पैसे घेऊन पळून जाणार आणि या मीटरची जबाबदारी कोणावर बसणार? म्हणजे जनतेच्या माथी मारणार की सरकारच्या माथी परत मारून घेणार, याचा विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळं या मीटरला तुम्ही सक्तीनं बसवू नका, अशी मी रोज एक नवीन विषयाकडे आपल्याला हात जोडून विनंती करतोय. आपण ती विनंती मान्य करावी. असे अनेक व्हिडिओ यापुढच्या काळामध्ये माझे प्रसिद्ध होतील. धन्यवाद.